नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. Priyansh Propertyमध्ये तुमच्या सर्वांचं परत एकदा स्वागत आहे. मित्रांनो, घेऊन आलो आहे नेरळ सिटीमध्ये पुन्हा एकदा नवीन प्रॉपर्टी. जी प्लस सेवनचं स्टोरेज आहे मित्रांनो. टोटल सिक्स विंग आहेत आणि या प्रोजेक्टवरती तुम्हाला मी सेमी फर्निश फ्लॅट फक्त वीस लाखामध्ये ऑल इन्क्लुडिंग देणार आहे मित्रांनो. यामध्ये तुम्हाला ऑल नॅशनलाइज बँकेतून लोन होईल. तुम्हाला फक्त टेन पर्सेंट डाऊन पेमेंट करायचं आहे. तुम्ही लिव्हिंग एरिया बघू शकता, अतिशय सुंदर असं हा लिव्हिंग एरिया स्पेशियस आहे मित्रांनो. आणि टी व्ही युनिटसाठी तिथे फर्निश केलेला आहे, प्लस सिलिंग बनवलेली आहे मित्रांनो, फॅन आहे. ह्या सगळ्या गोष्टी या फ्लॅटवरती अवेलेबल आहेत मित्रांनो. टोटल तीन गॅलरीज आहेत. तुम्हाला हॉलमध्ये, किचनमध्ये आणि बेडरूममध्ये तुम्हाला ड्राय बाल्कनी भेटणार आहेत मित्रांनो. प्लस किचनमध्ये सुंदरशी ट्रॉलीसुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो, ते पण आपण बघून घेऊया. अतिशय स्पेशियस असा हॉल आहे. हे आहे तुमचं किचन वॉल टू वॉल टाईल्ससोबत, प्लस तुम्हाला इथे ट्रॉलीसुद्धा करून दिलेली आहे. इथे एक सुंदरशी ड्राय बाल्कनीसुद्धा अवेलेबल आहे. चोवीस तास वॉटर आहे इथे. आणि तुम्ही आता वॉशरूम बघू शकता, वॉल टू वॉल टाईल्ससोबत सगळं फिटिंग वगैरे सगळं अवेलेबल आहे मित्रांनो. हे आहे टॉयलेट वॉल टू वॉल टाईल्ससोबत, प्लस इथे फ्लशसुद्धा अवेलेबल आहे मित्रांनो. आता बघून घेऊया बेडरूम. बेडरूमचं स्ट्रक्चर एकदम वेगळं आहे हॉलपेक्षा, ज्यामध्ये तुम्हाला एक ड्राय बाल्कनी आहेच आहे, प्लस त्याचा जो एक खालचा फ्लोअर आहे तो वेगळ्या पद्धतीने डिझाईन केलेला आहे मित्रांनो.